Hey guys, welcome back to my YouTube channel Parshu vlog. So guys, आज आपण आलो आहे Byculla झू म्हणजेच Veermata jijabai bhosle udyan. ते आहे Byculla ईस्टला 4 मिनिटाच्या अंतरावर. तर गाईज, आज आपण आता जस्ट एंट्री केली आहे. तर गाईज, इथे तिकिटाची किंमतसुद्धा आहे. अडल्ट म्हणजे मोठ्यांची 50, 3 ते 12 वर्ष मुलांची 25 आणि फॅमिलीसोबत 100 या अशी काही ते किंमत आहे. तर गाईज, आता आपण आतमध्ये जाऊया, एंटर करूया. तो तुम्हाला आतमध्ये जाऊन मी पुढचा पूर्ण दाखवतो आणि तुम्हाला आतमध्ये गेल्यावर चांगल्या प्रकारे अजून माहिती देतो. तर गाईज, चला आपण भेटूया आतमध्ये. राईट साईडला तिकीट काउंटर आहे आणि समोर डमी ॲनिमल्स वगैरे ठेवले आहेत एंट्रीसाठी. आता आपण आलो एंट्री गेट जवळ. सो इथं आपण तिकीट जाऊन आतमध्ये एंट्री करू शकतो आत्ता. हे गाईज, आपण आता जस्ट एंट्री केली आहे. सो हे झाड बघा, गोरखंचीचं झाड आहे, खूप युनिक दिसतं झाड. तर हे गाईज, आपण एंट्री केल्यावर लेफ्ट साईडला मॅप सुद्धा आहे. गाईज, हे बघा, तोफ पण किती मस्त दिसते, खूप मस्त बाग आहे ही. सो हे गाईज, पहिल्याच पॉईंटला आपल्याला हत्ती दिसला आहे आणि एकच हत्ती आपल्याला दिसतोय. हे गाईज, आता आपण वाघाला भेटायला आलोय. तो बघा तिकडे किती गर्दी आहे बघा, खूप रश आहे आज.
हे बघा गाईज, लय लांब वाघ येतो, येतोय जवळ. ये ये भावा जवळ ये, भावा जवळ ये. तो तिकडेच चाललाय. काय दिसतोय, काय दिसतोय आयुष्य.
काय
वाघाची मादी सुद्धा दिली आहे. लायन येणार आहे कमिंग सून. आता काय माहिती कधी येतोय. खूप वेट करतोय याचा मी. इथे ॲरो दिले आहेत, कांकार, चितळ, पेंग्विन, पानघोडा, सांबार असे काही इथे ॲरो दिलेत. तर गाईज तुम्हाला इथं फिरून भूक लागली असेल तर आतमध्ये छोटंसं कॅन्टीन आहे, कॅफे. तिथे तुम्ही खाऊ शकता, पिऊ शकतात. छोटासा कॅफे. दिसला गाईज, पानघोडा दिसला.
काय कुछ दिख रहा नहीं है. दोघा कपल्स वरती म्हणायचे.
गाईज चला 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 गाईज, आता फेवरेट ॲनिमल आला. फेवरेट ॲनिमल आपल्या रवीचा फेवरेट ॲनिमल आहे. कुठे आहे का, दिसतोय का?
नाही, ते काय मग आपण हे काय आपण कुठेही बघतो.
हे बघा वरती, हे बघा, हे बघा, हे बघा.
अरे ते कशाला झूम करतोय? ते तर आपण रोज बघतो बाबा.
अरे बस काय,
आपल्या बिल्डिंग मध्ये असतात.
हे बघा गाईज वरती कसा बसला, पोच दिला त्याने, पोच दिलाय.
हे बनाना आहे का चार त्याला?
गाईज पब्लिक खूप आहे इथे, खूप पब्लिक आहे. हे बघा इथे आधी कुठे, आधी हे बघा गाईज का बसल्या मस्त.
खूप मस्ती चालू आहे यांची, खूप मस्ती आहे. हे बघा, ओ आता बाहेरच्या आणि आतमध्ये सेम दिसत दोन्ही पण. बाहेर बा चढतो हा सेमच वाटतंय, तरी नकली नाही वाटत आहे. एक फिरतोय कसा वरती. हे बघा, हा उठला चालला.
हा नीचे देख अभी मैं
अरे हा बघ कुठे चालला, हा बसलाय बघ कसा मस्त बसलाय.
हे रेसिपी दाखव त्यांची.
तो कसं करतोय हे, आधी उसको लेना, आधी उसको लेना, हे अच्छा कर रहा है. आता आम्ही चाललोय पानपक्षी बघायला. खूप म्हणजे खूप दमलोय, घाम पण आलाय.
आता परशु आम्हाला काहीतरी ट्विस्ट देणार आहे.
देतो ना तुला भावा, काय बोलतोस. हे बघा पानपक्षी जवळ आम्ही चाललोय, खूप दमलोय जरा.
इले पोडा. सो गाईज, आम्ही जातोय कुठेतरी माहिती नाही.
हे बघा काय
आता चाललोय ॲक्वा बर्ड्स बघायला.
हा काय माहिती आम्हाला चाललोय इथं.
या!
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
एंट्री गेट पानपक्षीचा एक नंबर. बघू आता आतमध्ये जाऊन. एंट्री केली आता आतमध्ये.
यो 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 गाईज,
तर गाईज त्या लोकांनी एकदम मस्त मॅनेज करून ठेवले इकडच्या लोकांनी, एकदम मस्त आहे आत.
मॅनेजमेंट खूप चांगली आहे. कावळे बिवळे आहे.
त्याच्या इकडे ना जागा असते, इकडे फिश टाक.
चला जागा असते चला.
तर आता एंट्री बघा कशी आहे इथं. एंट्री बघा, आवाज येत असेल तुम्हाला. बघा एक नंबर एंट्री आहे, बोलूच नका, एकदम पद्धतशीर एंट्री आहे. हे बघा, हे बघा गाईज, झटिंग मारायला आला आम्हाला.
आतमध्ये आतमध्ये भाई ओपन आहे भाई.
हे देखो भाई, ओ देखो, ओ देखो, अबे इथे बसलाय.
घाण वास
हा
मा दाखव, मा दाखव.
वरती आउट करूया आपण आता, इन केलंय. तर पानपक्षी सुद्धा बघितलेत, जास्त नव्हते होते. चाललोय आपण आता, अजून प्राणी राहिलेत बघायचे थोडेसे.
लडाखला आलोय, तिथं डोंगर बघा.
लडाखला आलोय गाय.
ब्लॉगर, नॉर्मल ब्लॉगर
पैसे घेतो 100 रुपये एक तिकीट.
जिथे बोलायचं तिकडे बोलणार नाहीत, नुसतंच नुसतंच.
शायनिंग बडी बडी.
नुसतं पटेली
हा
हा
मारतो काय.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
तर कायच कधी आलात ना तुम्ही राणीच्या बागेमध्ये तर फ्रेंड सोबतच या, तुम्हाला कळेल.
गाईज, ही लाकडं बघ कशी भारी दिसतात.
बघा लाकडं किती भारी दिसतात.
गाईज, कधी राहिले
हे बघा, ही लाकडं नसून हा काय बोलतो लाकडं आहेत.
बघल्याशिवाय जाऊ नका.
हा बघा माकड इथे लय माकड खूप मस्त आहे. आणि इथं हत्ती पण आहे एक.
बघा गाईज,
100 रुपये एक तिकीट.
गाईज, माझी इज्जत काय काढायची
कधी आलात अशा फ्रेंड सोबत या, एकदम एन्जॉय चांगला होईल तुमचा, काय टेन्शन नाही तुम्हाला, तुम्हाला कोणाच्या गरज नाही. बघा इथंच आपले एवढे प्राणी आहेत, काय तुम्हाला फरक नाही पडणार.
वाडा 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 तुमचा वाडा कापून टाकल.
बघा नुसतंच आलडा वळला, नुसतंच आलडा वळला गाईज. बघा हे बघा, हे बघा,
शनिवारवाडा देखो, शनिवारवाडा.
असंच असणार, असंच येणार ना राणीच्या बागेत, असे फ्रेंड्स घेऊन या, तुम्हाला कळेल मग.
हे ऐक ना, ह्याचं नाव काय पाडायचं? हे ह्याचं नाव काय पाडायचं?
हे बघा मी
राणीच्या बागेत येणार तर
ए मगर आला इथं मगर.
बोलतोय की इकडे आवाज चालू, बघा हे बघा आवाज बघा
आपल्या सोबत 4-5
आम्ही नाही दिसत आहे, मी नाही यांच्या ब्लॉग मध्ये.
बघा. हे बघा ब्लॉग चालू झाला म्हणून शांत बसलाय आणि आता मगापासून किती बोलतोय. हे बघा याला कॉल पण आलाय, आता उचलणार बघा, आता उचलणार, उचल उचल.
अरे तर लय घाण वास मारतोय बघा. आला की मास्क मास्क घेऊन या, मास्क घेऊन या, घाण वास येतोय, कावळे बिवळे असतात.
हे बघा हा शांत बसलाय, काय माहिती का पण शांत बसलाय. आणि आपला हा गाईड आपल्याला रवीने सर्व दाखवले. रवीला पण आता काहीतरी हा.
दाखवलंय, हे दाखवलंय रवीनी सगळं A to Z.
हे बघा आपला मित्र आहे आधी, बघा आधी असंच असणार ना.
कलिंगड दाखव, कलिंगड. इकडे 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 इकडे. हे मला फुलपाखरू जायचंय, चल फोटो काढायला. फुलपाखरू दाखवून आला फुलपाखरू.
ब्लॉगर ब्लॉगर प्लीज प्लीज.
माझा मित्र रवी. रवी तुला कसं वाटलं इथे येऊन?
अरे एक नंबर, एक नंबर भेंड.
आणि ह्याचा मित्र
तुम्ही पण या, टाइम स्पेंड करा, एन्जॉय करा, खूप काही करा.
हा
काय करा, मला खूप मस्त वाटलं.
आधी तुला कसं वाटलं इथे येऊन?
माझ्यासारखाच एक मित्र होता माझा तिथं, त्याचं नाव आहे हत्ती मेरा साथी.
गरमी पण नाही होत इथं.
आणि एक मा भाऊ होता, वैयक्तिक भाऊ.
हे बघा स्वतःच
हा एक तुला देतो बघ कानावर माकड वन
हिप्पोपोटामस.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो साला।
माकड.
माझा मित्र कुठे गेला? अजून एक मित्र पारस.
आणि एक होता तो साप होता, साप.
पारस तुला कसं वाटलं इथे येऊन?
साप म्हणजे समजून जा, साप साप गद्दार.
अरे लय भारी वाटलं, पण इकडे हत्ती भेटला रे.
साप भेटलाय मला.
आमच्या सोबत ऑलरेडी हत्ती आलता.
हा
संकेत तुला कसं वाटलं इथे येऊन?
प्राणी संग्रहालयामध्ये मला साप नाही भेटले पण मित्र भेटले.
बघा प्रत्येकाचं वेगळं बोलणं असतं. आम्हाला इथं गरम खूप होतंय, तर आता इथं आम्हाला एक वॉटरफॉल दिसलाय छोटासा.
आम्ही इकडे आंघोळ करायला आलो.
तर माझा मित्र पारस त्याला आंघोळ करायची इथे.
गजब बेइज्जती है।
लहान मुलांसाठी खेळायला पण खूप काही आहे.
जाऊ का खेळायला?
नुसतंच हिरवागार वातावरण इथे एकदम मस्त. आराम करण्यासाठी बघा इथे एक मस्तपैकी छपरा आहे, इथे तुम्ही बसून आराम सुद्धा करू शकता सावलीमध्ये. तर काय आता आम्ही चाललो पँगविन, चित्तड, लेपड बघायला. लेपड चलो. हे बघा आमचा रवी गाईड करतोय आम्हाला. रवीला सर्व माहिती आहे इकडं, त्यामुळे आम्ही रवी सोबत आहे सोबत. हे बघा हे असे चालले तरस आणि बिबट्या बघायला.
वाघ नाही आला फक्त.
हे बघा समोरच एंट्री गेट आहे. हे चला यार फटाफट आपण बघू आहे की नाही, काय बघू आपल्याला दिसतं की नाही, आता आहे की नाही बाहेर माहिती नाही. सरकते रे आपण खाली. तरस आणि बिबट्या सोबत. पट्टेवाला तरस, पट्टेवाला, त्याच्यावर ब्लॅक कलरचे जे निशाण आहे त्यामुळे बिचारा आराम करतोय, झोपलाय. काय आता आम्ही पण इथे बसलोय, तिकडे बिबट्या येत नाही, तिकडे सावलीत बसलेला आहे बघा.
आला आला आला, जा जा.
आला वाटतं काय पब्लिक ओरडते खूप. आला वाटतं, धर ना फोन. कुठे झाडावर? झाडावर चढलाय कुठेतरी. आता आला आपण तरस बघा.
हे त्याला झोप आले, झोप आले.
हॅलो बोलो. बघा गाईज, खूप रश आहे, खूप रश आहे. नॉर्मल आहे पण काय नाही एवढं. बिबट्यासाठी थांबले सर्व. गाईज आम्ही आता जस्ट बिबट्या पाहिला, तरस तर काय भेटला ना आम्हाला, झोपलेला होता. आम्हाला जाताना बिबट्या दिसला.
आता आम्ही कोल्ह्याकडे बघायला चाललो. कोल्हा कोल्हा
आता मला तर वाटलं का बिबट्या आपल्याला भेटत नाही, पण आता थोड्या वेळाने आम्ही जातानाच आम्हाला तो दिसला मस्तपैकी, मस्त क्लोजली भेटला होता.
दिसला आम्हाला, क्लोज व्ह्यू भेटलाय.
गाईज आता आम्ही बिबट्या आणि तरस बघितला.
ब्लॅक मांजर बघितली, ब्लॅक मांजर, ब्लॅक मांजर,
तरस तर काय झोपलेला होता, बिबट्या तर बघितला आम्ही मस्तपैकी. आणि बिबट्याने आम्हाला लास्टला मस्त झलक दिली मस्तपैकी.
ब्लॅक मांजर बघितली आम्ही, ब्लॅक मांजर.
गाईज पैसा वसूल, पैसा वसूल, फक्त पैसा वसूल बस.
क्वालिटी होती, क्वालिटी. पिंक पिंक मांजर, ब्लॅक.
त्यासाठी वाघ बिबट्या नंबर क्वालिटी मस्तपैकी व्हिडिओ आलेत आमच्याकडे, त्यांचे क्लिप मस्त आल्यात. आता इथे कुठे जायचंय? हे सरळ रोड.
चला घरी. नाही,
सर्व बोलतात घरी चला, घरी जाऊ आम्ही, तिथं जाऊ, हा झाडाखाली जाऊ बोलतोय रवी आमचा,
नाही नाही, ते पण तिथं तिथं झाडाखाली.
एलाइट मध्ये जाऊ प्राणी बघायला.
त्याला शूट करायचंय म्हणून. <laughs>
एक कावळे राहिली बघायची, कावळे.
हत्ती बित्ती काढला का?
गाईज बघा आपल्याला कसे बघतात, फोन चालू आहे आपला, चांगलं चालू आहे, काय बोलू आता. गाईज आपण आलो चित्र बघायला.
तो आम्हाला घे मग.
बघा दिसला मला, खूप मोठं आहे हे बघा पब्लिक. याने आम्हाला एकदम मस्तपैकी राणीचा बाग आम्हाला दाखवला. जर कोणाला इकडं टूर घ्यायचा असेल, मी कॉन्टॅक्ट नंबर देतो खाली रवीचा,
नंबर टाकतो.
कॉन्टॅक्ट नंबर.
त्याला कॉल करा. 500 रुपये पर पर्सन, प्रत्येकाला तर राणीचा बाग फिरवणार.
अरे
<laughs> <laughs> हे बघा गाईज, पेंग्विन, पक्ष्यांचे नंदनवन, कासव, फुलपाखरू उद्यान, पान पक्षी. आता आपण पेंग्विन बघायला चाललो आहेत. हे बघा समोरच गेट आहे. हे बघा आम्ही किती जण आहेत बघा गाईज, किती जण आहे बघा, किती जण आहेत. एक एक बाहेर चालले आहेत, 5 जण आहेत.
माकड पण आहे आमच्यात.
गाईज आपण आलो आता पेंग्विनच्या एंट्री गेट जवळ. एकदम मस्त फील येतोय. इथं पहिले पेंग्विन नव्हते, पण आता घेऊन आले पेंग्विन बघण्यासाठी. बघा, चला आपण आतमध्ये जाऊनच बघूया डायरेक्ट. पुढे पुढे जायचंय, खूप गर्दी आहे गाईज. हो, पेंग्विन बघून आलेलो आहोत आणि आतमध्ये एवढं थंड वातावरण आहे, कारण की ते त्यांना थंडच खूप आवडतं आणि ते थंडी जागीच राहतात. आणि जर तुम्ही सकाळी लवकर आला तर तुम्हाला पेंग्विन बघायला भेटेल, कारण की आता जस्ट खूप रश झालं, खूप पब्लिक आले, तर आपल्याला बघायला भेटणार नाही का, तर तिकडे जरा लवकर गर्दी होते, त्यामुळे लवकर जावं लागतं.
गर्दी होते. हे दडकशील त्याला इकडे.
तर चला आपण काय पेंग्विन तर एन्जॉय केला आहे. आता पुढे आपण चाललोय. काय काय बघायला चाललो आपण? हा, फुलपाखरू, पक्षी वगैरे बघायला चाललो.
फुलपाखरू, पक्षी,
आणि पुढेच आपल्याला सगळ्यात डेंजर मगर ही मेन मला बघायला जायचं. बघू ती कशी दिसते, किती मोठी आहे काय.
सुसर आणि मगर.
सुसर आणि मगर मस्त.
सुसर.
सुसर सुसर आणि मगरमध्ये खूप डिफरंट आहे, तो तुम्हाला गेल्यावर कळेल.
त्याला पहिला जाऊ वॉशरूमला.
तर काय आता आपण आलो मगरमच्छ बघायला. सुसर आणि मगर यामध्ये दोन फरक आहेत, ते तुम्हाला आता मी दाखवतो गेल्यावर.
ये भाई पहले ऊपर जाएंगे, उसके बाद नीचे जाएंगे.
हा फिर चला गाईज बघूया आपण. हे गाईज पहिलाच भेटली आहे. असा वरचा व्ह्यू आहे. हे रिअल मगर भेटलेले गाईज मला समोरून, ते पण टच पण करू शकतोय. बघा
टपली द्या, टपली द्या.
किती मोठे बघा, आतमध्ये शेपूट गेली पूर्ण त्याची. हे खाली अंडरग्राऊंड आहे. तर गाईज आता आपण खाली आलोय, चाललोय. हे बघा गाईज एक नंबर पब्लिक. मगर तर काय दिसत नाही आपल्याला. इथे वाटतं, इथे बघ, इथे इथे. तर आता मगर बघायला आलोय बघा, जवळच आहे आपल्या.
सरका सरका सावंत.
मोठी गाय मगर काय आता मगर आम्ही बघितलेली आहे, एकदम जवळून बघितलेली आहे, खूप मस्त वाटलं बघून. गाईज ले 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 बघा काहीतरी चालू आहे, मासा आहे बघा त्याच्या तोंडात. हे बघा उभा केला. हे असे काही आहेत त्यांच्यामुळे जाण्यासाठी परमिशन नसते.
डेअरिंग डेअरिंग वाले मुलं आहेत. क्रोकोडाईल समोर घाबरत नाही.
असं काय शेल्टर आहे मगरीचा बघा तुम्ही. पक्षाचे नंतर म्हणलं सो आलोय आता आपण. हे बघा, तर आता आपण इथून वरती जाणार आहेत. हे बघा एकदम चांगलं डेकोरेट केले. हे इथून अशी जागा केली आहे जायला, एकदम मस्त आहे, खूप छान वाटतंय. चला आता आपण आता आतमध्ये एंट्री करूया. केलेली आहे, आता मी ते दाखवतो स्क्रीनवर.
काय क्लिअर दिसतोय.
तर गाईज आता आपण पक्षी सर्व बघून आलेलो आहेत.
तिथे आता
आता पुढे आपल्याला कासव भेटलेले आहेत.
पाण्यामधले आणि
पाण्यामधले कासव आणि जमिनीवर चाललेले कासव ह्या दोघांमध्ये खूप फरक आहे. तुम्हाला दाखवतो मी कासव. आता हे कासव हा आपला पाण्यातला कासव आहे. घरामध्ये कोणी कोणीला पाळलं सुद्धा असेल. काय झाला माझा मित्र रवी याने आम्हाला पूर्ण राणीचा बाग गाईड केलं, पूर्ण कुठे काय आम्हाला सर्व सांगितलं त्याने. आदित्य फाळके हा माझा मित्र खास पुण्यावर आला राणीच्या बागेत यायला, पुण्यावरून आलाय. हा माझा संकेत मगरे एकदम उशिरा आलाय, त्याच्यामुळे आमचा लय प्रॉब्लेम झाला.
गाईस, जेव्हा हे लोक निघले तेव्हा मी झोपेतून उठलेलो.
आम्हाला वाघ बघायला भेटला नाही, आम्हाला वाघ बघायला भेटला नाही, वाघ तिकडे जाऊन झोपला, याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला आम्हाला. एवढं तुम्हाला मी सांगतो. आणि असे मित्र असतील ना त्यांना टॅग करा. माझा मित्र पारस एकदम शांत, एकदम सज्जन, एकदम चांगला, सगळीकडे आम्हाला याने सांगितलं, यांनी स्वतः आम्हाला घेऊन आला मस्तपैकी, आम्हाला सर्व सांगितलं याने,
पारस आम्हाला पार्टी देणार.
हा, तुम्हाला मी पहिल्या पण ब्लॉग मध्ये दिसलो असेल.
खूप काही केलं आमच्यासाठी याने.
तर आता
आणि आत्ताही दिसलाय. आम्ही राणीचा बाग पूर्ण एक्सप्लोर केलाय, खूप मजा आली, खूप बघितलं आम्ही, खूप एन्जॉय केलाय. सो आम्हाला राणीसुद्धा आम्हाला खूप जवळून बघायला भेटले आणि जर तुम्ही फॅमिली किंवा कपल्समध्ये येत असाल तर एकदम चांगली जागा आहे, एकदम मस्त जागा आहे. आणि जर तुमच्या घरी लहान मुलं असेल तर तुम्ही त्यांना इथे घेऊन या. चांगलं इथे माहिती वगैरे शिकण्यासारखी चांगली गोष्ट आहे इथे. सो गाईज, आम्हाला तर खूप मजा आली. आणि बाकीचं टायमिंग आणि बंद हे कधी असते तुम्हाला मी Description मध्ये मेन्शन करेल, तुम्ही ते बघा. आणि मी इथपर्यंतच एंड करतो ब्लॉग.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.